एक सुंदर तरुणी मोबाईलवर काहीतरी खेळत बसली होती, पण या मोबाईलचा वापर करत असताना, मोबाईल बघत असताना त्यावर जे असणारे सोशल मीडिया आहेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यासारख्या ज्या सोशल मीडिया आहेत, व्हॉट्सअप आहे, या माध्यमातून तिची ओळख एका तरुणासोबत झाली आणि तो तरुण तिला आवडला आणि तिनं त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. समोरच्या त्या तरुणानं सुद्धा तिची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. बरेच दिवस यांनी एकमेकांसोबत चॅटिंग केली, एकमेकांना मोबाईल नंबरसुद्धा दिले आणि मग हे एकमेकांशी तासनतास फोनवर बोलू लागले. मग फोनवर बोलू लागले, मग आता यांना भेटण्याची इच्छा मोठ्या प्रमाणात जागृत होऊ लागली, कारण की हे फोनवरच सगळं काही करू लागले. मग बरेच दिवस, बरेच वर्ष निघून गेल्यानंतर त्यांनी एकमेकांना भेटायचं ठरवलं, कारण की ती जी मुलगी होती तीही श्रीमंत घरातली होती आणि तो जो मुलगा आहे तो सुद्धा श्रीमंत घरातील होता. आता यांना भेटायचं आहे, पण मात्र या दोघांमध्ये अडचण होती ती म्हणजे या दोघांचे जे गावं आहेत, या दोघांचे जे राज्य आहेत ते वेगवेगळे आहेत आणि यांचं अंतरसुद्धा खूप मोठं आहे. पण तरीसुद्धा ती जी तरुणी आहे तिनं हे कुठलंही अंतर कमी समजलं नाही आणि ती थेट तिच्या राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये गेली आणि त्या तरुणाबरोबर नवरा बायकोसारखं राहू लागली. पण मात्र काही दिवस सुरळीत निघून गेल्यानंतर त्याच तरुणाने त्या मुलीबरोबर केलं धक्कादायक कृत्य, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे तिला सुरुवात होते मागच्या काही वर्षांपासून, म्हणजे 2010 पासून. 2010मध्ये पश्चिम बंगाल इथं राहणारी एक तरुणी होती आणि तिचं नाव आहे आकांक्षा आणि उर्फ श्वेता. ही दिसायला अतिशय सुंदर होती आणि ती तिचं शैक्षणिक काम करत असताना त्या माध्यमातून सोशल मीडियासुद्धा वापरत होती. आता घरचे लोक श्रीमंत आहेत म्हणून त्या मुलीकडं तेव्हा मोबाईलसुद्धा होता आणि तेव्हा फेसबुक यासारख्या ज्या गोष्टी आहेत, ऑर्कुट नावाच्या वेबसाईट आहेत, या तेव्हा मोठ्या कमी प्रमाणात असायच्या आणि काही मोजकेच लोक त्याचा वापर करायचे आणि त्यापैकी ही एक तरुणी होती आणि तिचं नाव होतं आकांक्षा आणि ती पश्चिम बंगालमधल्या बांकुरा जे तालुका आहे त्याच गावामध्ये, त्याच शहरामध्ये राहत होती आणि तिचं फेसबुक वापरत असताना, सोशल मीडिया वापरत असताना तिची ओळख एका तरुणासोबत झाली आणि त्या तरुणाचं नाव आहे उदयन. आता उदयन जो आहे तो भोपाळचा रहिवासी आहे, तो भोपाळमध्ये राहतो. आता या दोघांची सोशल मीडियावर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये झाल्यानंतर हे एकमेकांना अगदी मनमोकळेपणाने बोलू लागले, सगळ्या काही गोष्टी शेअर करू लागले, तासन तास फोनवर बोलू लागले. कधी येड्याबाबळीच्या झाडाखाली बसून बोलू लागले तर कधी कुठं बसून बोलू लागले. मग आता यांना एकमेकांपासून राहवत नव्हतं, एकमेकांना बोलायचं होतं, एकमेकांना भेटायचं होतं आणि अगदी सगळं काही करायचं होतं आणि अगदी त्या पद्धतीचं बोलणं त्यांचं अगोदरच झालेलं होतं. मग तारीख आली जून 2016ची आणि जून 2016मध्ये ती जी आकांक्षा आहे ती उदयनला भेटण्यासाठी भोपाळकडे निघाली थेट. आता भेटायला जायचंय पण मात्र घरी काय सांगावं, घरचे काय पाठवतील, कसं पाठवतील, म्हणून तिनं घरी खोटं कारण सांगितलं आणि तिने सांगितलं की मला अमेरिकेला जॉब लागला आहे आणि अमेरिकेला जॉबसाठी जाण्यासाठी मला ते डॉक्युमेंट्स जमा करायचेत आणि मला भोपाळला जाऊन त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे, तिकडं माझं काही काम आहे, असं काहीतरी घरी खोटं बोलून ती थेट पश्चिम बंगालच्या या कोवरा तालुक्यामधून थेट भोपाळमध्ये गेली आणि भोपाळमध्ये जाऊन त्या उदयनला भेटली आणि उदयनला भेटली, त्याच्यासोबत ती बरेच दिवस त्या ठिकाणी राहिली. आणि याच ठिकाणी उदयनचं साकेत नगरमध्ये एक घर आहे आणि त्याच साकेत नगरमध्ये हे दोघंजणं अगदी नवरा बायकोप्रमाणे राहू लागले, सगळं काही करू लागले, पण मात्र या दोघांनी लग्न केलेलं नाही. आता ती आकांक्षा जी होती ती तिच्या घरी सांगायची की तिला जॉब लागला इकडंच आणि ती इकडंच काम करत आहे, तिला मोठे पैसेसुद्धा मिळत आहेत आणि तिला चांगली नोकरी लागली. आता घरच्यांना सुद्धा आनंद वाटला, मुलगी नोकरीला लागली, पैसे कमवते, घरी पाठवते, म्हणून घरच्यांना सुद्धा काही काळजी वाटली नाही, कारण की फोनवर त्यांचं मोठ्या प्रमाणात बोलणंसुद्धा व्हायचं. ती तिची खुशाली खुशाली फोनवर तिच्या घरच्यांना सांगायची. पण मात्र हे सगळं करत असताना बरेच दिवस उलटून गेल्यानंतर पुन्हा तारीख आली जुलै 2016ची आणि जुलै 2016मध्ये आकांक्षाचा फोन हा तिच्या घरी गेलाच नाही आणि तिच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले की ही दर 2-3 दिवसाला फोन करते, मनमोकळेपणानं सगळं काही सांगते, पण मागच्या 8-10 दिवसापासून तिचा फोन आलाच नाही. पण तरीसुद्धा त्यांनी 15 दिवस वाट पाहिली, महिनाभर वाट पाहिली, पण तरीसुद्धा तिचा फोन आलाच नाही आणि तिची काही खबरसुद्धा मिळालीच नाही. मग बरेच दिवस त्यांनी तपास चालू केला, विचारपूस चालू केली, सगळं काही चालू केलं, पण मात्र आकांक्षाचा काही ताळमेळ लागत नव्हता, आकांक्षाची काहीच खबर लागत नव्हती. आता आकांक्षाचा जो मोठा भाऊ होता त्यांना मात्र तिचं मोबाईल नंबर ट्रेस केला होता आणि तिचं लोकेशन मिळालं होतं. तेव्हा समजलं की ती भोपाळमध्ये आहे अशी माहिती आकांक्षाच्या भावाला मिळाली. मग आकांक्षाच्या भावाने आणि आईवडिलांनी थेट बंकुराचं जे पोलीस स्टेशन आहे बंकुराचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. डिसेंबर 2016मध्ये, डिसेंबर 2016मध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि त्या तरुणीचा चौकशीसाठी सुरुवात केली, तिचा तपास करायला सुरुवात केली आणि ते थेट बंकुरा पोलीस स्टेशनचं एक पथक थेट भोपाळला पोहोचलं आणि भोपाळला गेल्यानंतर त्याच साकेतनगरमध्ये गेलं आणि त्या उदयनची चौकशी करू लागले. आता उदयनची चौकशी करू लागले, पण मात्र तो उदयन उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला आणि त्यानं असं काही घडलंच नाही आणि ती कुठं गेली आहे मला माहीतच नाही असं तो पोलिसांना बोलू लागला. मग या बंकुरा पोलीस स्टेशनचं एक पथक तिथं आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणचे जे भोपाळचे पोलीस होते त्यांचीसुद्धा मदत घेतली होती आणि चौकशीसाठी त्याला भोपाळच्याच पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं साकेतनगरच्या, आणि त्या ठिकाणी जाऊन त्याची चौकशी सुरू झाली आणि मग त्याला पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं कबूल केलं की त्यानंच आकांक्षाला ठार केलं आणि आकांक्षाला ठार करून घरामध्येच पुरलं, घरामध्ये खड्डा करून त्या ठिकाणी पुरलं आणि वरून फरशी बिरशी लावून सगळं काही पॅक केलं आणि तो त्याच ठिकाणी राहू लागला. पण जेव्हा पोलिसांनी अजून खुलासा केला की या घरामध्ये तू एकटाच कसं काय राहतो, तुझे आईवडील कुठं आहेत, काय आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याचे वडील हे मागच्या काही वर्षामध्ये आजारपणामुळं मृत्यू पावले, तर त्याची आई ही अमेरिकेला आहे. पण मात्र पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी करून पाहिली की खरंच याच्या वडिलांचं काही निधन झालं आहे का, पाहुणे रावणे कोणाला बोलण्यात आलं होतं का, आणि याची जी आई आहे अमेरिकेला गेलेली तिचं जाण्या येण्याचे काही तिकीट कागदपत्र आहेत का, तशी काहीही माहिती पोलिसांना मिळाली नाही. म्हणून पोलिसांनी याची अजून कसून चौकशीला सुरुवात केली. तेव्हा त्यांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की त्यांनीच 2010मध्ये त्याच्या आधी वडिलांना मारलं आणि तिथं त्याच्यासमोर जे घरासमोर गार्डन होतं त्या गार्डनमध्ये टँक खांदायचा म्हणून खड्डा खांदला आणि त्याच खड्ड्यामध्ये आधी वडिलांना पुरलं आणि नंतर त्याच्या आईलासुद्धा ठार मारून त्यानं त्याच्या त्याच वडिलांच्या बाजूला त्याच्या आईलासुद्धा पुरलं. 2010मध्ये त्यांनी त्याच्या आईवडिलांना मारलं आणि मग 2016मध्ये त्यानं आकांक्षाला त्याच्या घरी बोलवलं. आकांक्षासोबतसुद्धा त्याचं बरेच दिवस जमलं, पण मात्र त्याचं खरं रूप ह्या आकांक्षाला समजलं. आकांक्षा तिथून पळून जाण्याच्या तयारीत होती, त्याच्यासोबत तिला राहायचं नव्हतं. मग त्याला त्या गोष्टीचा राग आला आणि त्यानं ज्या पद्धतीनं त्याच्या आईवडिलांना मारलं होतं त्याच पद्धतीनं त्या आकांक्षाला सुद्धा मारलं आणि घरामध्ये पुरलं. ह्या माते फिरून या उदयननं तिघा जणांची हत्या केली होती, म्हणून त्याच्यावर आता पोलिसांनी कठोरातली कठोर कारवाईसुद्धा केली होती. 30 एप्रिल 2017ला या आरोपीविरुद्ध 600 पानांचं आरोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं. 19 साक्षीदार तपासण्यात आले आणि या पुराव्यांच्या आधारे त्या आरोपी उदयनला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्याला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तिकडं मात्र कुवारा जो तालुका होता पश्चिम बंगालमधला, तिकडं सुद्धा ही केस रजिस्टर झाली होती आणि तिकडं हा खटलासुद्धा फास्ट ट्रॅक खटल्यामध्ये सुनावण्यात आला आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्या तरुणीच्या घरच्यांनी मागणी केली होती की याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पण मात्र त्याला आता जन्मठेपेची शिक्षा देऊन पुढे अजून काय कारवाई होते हेच आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेमुळं लक्षात येतं. एकंदरीत ह्या अशा मानसिकतेच्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं, किंवा त्या तरुणीनं त्याच्यावर विश्वास ठेवून आपलं गाव सोडून, घर सोडून, राज्य सोडून त्याला भेटायला गेली, त्याच्यासोबत राहिली आणि आईवडिलांसोबत सगळं काही खोटं बोलली, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.